नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सामान्य जनता या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, फार्मर ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे आपल्याला आता काढणं गरजेचं आहे. म्हणजेच आपली जी काही शेतीविषयक जी माहिती आहे ती यामध्ये साठवली जाणार आहे. जसे की आपले शेत कोणत्या गावात आहे व आपल्या नावावर किती एकर शेती आहे व आपल्याला PM किसानचा हप्ता मिळतो का, मिळतो तर किती मिळतो व तसेच तुम्हाला अन्य शेतीविषयक योजना मिळतात का, त्यामध्ये तुमचा पीक विमा तुम्हाला मिळतो का, अशी शेतीविषयक तुमचा सर्व डाटा यामार्फत एका जागी जमा होईल. अशा उद्देशाने हे शेतकरी ओळखपत्र तुम्हाला काढणे गरजेचं आहे आणि हे शेतकरी ओळखपत्र सर्व शेतकऱ्यांनी काढून घ्या. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे हे कार्ड काढायचं कसं? पहिली जी ॲग्रीस्टॅकची जी वेबसाईट आहे ती आता बंद करण्यात आलेली आहे. आता तुम्ही तुमच्या CSC सेंटरवर जाऊनसुद्धा हे कार्ड काढू शकता, कारण की सरकारने CSCला हे पोर्टल जॉईन केलेलं आहे. तुमच्या जवळपासच्या CSC व सेतू केंद्रामध्ये तुम्ही ह्या कार्डसाठी अप्लाय करू शकता व हे शेतकरी ओळखपत्र काढू शकता. आपण लवकरच हे शेतकरी ओळखपत्र ऑनलाईन कसे काढायचे त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्ही तोपर्यंत आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओ लाईक करा व ही माहिती तुमच्या मित्रांना व नातेवाईकांना सुद्धा सेंड करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचेल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.